नमस्कार मित्रांनो, मी प्रणय दसम, मी कोकणी प्रणय आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. आणि आज मी चाललो आहे, आम्ही क्रिकेट खेळायला चाललो आहे आणि तिकडून आंगोलीला सुद्धा जाणार आहे आपण. आणि पोरं वगैरे आहेत आज आपल्यासाठी सांगती. तुम्ही हा ब्लॉग कंटिन्यू करा. तर चला जाऊया. आणि चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर चला जाऊया. पोरं वगैरे पाहू शकता तुम्ही इकडं तिकडं समोर आहेत पोरं. आणि बघा, हा आपण पाटी आहे आणि इकडून चाललो आहे. आपला इकडचे रोजचं आहे, तिकडं आपल्याला क्रिकेटसुद्धा खेळायचं मल्यामध्ये. आणि बॅटी वगैरे आणलेत पोरांनी. ए बॅटी दाखवा. ए हा का, बॅटी वगैरे आणल्या आहेत पोरांची. इकडे बॅटी वगैरे आहे, बॉल बिल आणलेत. तर चला तिकडं जायचं आपल्याला, तिकडे ह्या ह्या डोंगराच्या पलीकडं तिकडं समोर खेळायचं. तर चला जाऊया. चाललोय आणि बघा पोरं तिकडं तिकडून चाललेत. तर चला जाऊया. आणि इथं बघा करवंद पाहू शकता तुम्ही. आता सगळीकडे करवंद पिकायला सुरुवात झाली. हे बघा इथं पण आहेत समोर. हे बघा थोडी थोडी पिकले, अर्धी कच्ची आहे, थोडी पिकले असं आहे. पोरांनी खाल्ले वाटते, इथली नेली पोरांनी. बघा मध्ये मध्ये आहे. तर चला आता पुढं भेटूया आपण. आता मैदान झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही इकडं. इथं आता आम्ही खेळणार आहोत आणि इथं आम्ही खेळणार आहे. पाहू शकता एवढं मैदान आहे इकडं आणि साईडला खाडीसुद्धा आहे. आंघोळ पण खाडीमध्ये करणार आहे. आता पाणी आलं की भरेल पाणी तेव्हा. आणि इथं मस्त की खेळूया आता आपण क्रिकेट. आता आम्ही तिघं तिघं खेळतोय आणि ते त्या तिघांची एक टीम आहे, आर्यन, सिद्धेश आणि आम्ही खेळतोय. बघा हा अमर, सिद्धेश आणि आर्यन यांची तिघांची एक टीम आणि मी, श्रवण आणि हा चिनू, आमची तिघांची एक टीम आहे. आणि आम्ही खेळतोय. पोरं वगैरे अजून आहेत पण ते मामाच्या गावी गेलेत, त्याच्यामुळं आम्ही इकडं आहे. आणि इथं आता खेळणार मस्त की पोहणार. तर चला खेळायला स्टार्ट करूया. आपली बॅटिंग आहे, चला.
तर मित्रांनो, आता खेळून वगैरे झालंय आणि आम्ही आता चाललोय. पाहू शकता पाठी मैदानात आता पोरं चालले ती बघा इकडं खालगावला चाललोय पाणी आणायला. तर चला पाणी वगैरे आणूया आणि नंतर येऊया. कुठला? होय हो, हा बघा मित्रांनो, आंबा पिकलेला आहे हा, नंतर काढूया. चला आधी पाणी पिवायला जाऊया. तर मित्रांनो चाललोय पाणी प्यायला. हे बघा खाली पडलेले आंबे कसे आहेत. तर चला पाणी वगैरे पिऊन येऊया आणि आंघोळ वगैरे करूया आणि घरी जाऊया. तर चला आता जाऊया पाणी प्यायला. तर मित्रांनो आता पाणी वगैरे पिऊन आलोय आता तिकडून आणि पोरं पाणी वगैरे घेऊन जात आहेत आणि चित्ता दिसलाय आपल्याला, तुम्ही पाहू शकता. हा बघा, हा बघा झाडावर बसलेला दिसतोय तुम्हाला, चित्ता आहे. आणि चाललोय आम्ही इकडून. पोरं ते बघा पाण्याच्या बॉटल घेऊन चाललेत. आता आंघोळ वगैरे करूया. सव्यातली सुद्धा पोरं येणार होती, बघूया आले की नाही, नाहीतर मग आपण आंघोळ करूया आणि घरी जाऊया. चाललोय पाण्यातून आणि तिकडं पोहायचं आहे आपल्याला. समोर पोरं काहीतरी करतायत तिथं आणि तिकडं त्या झाडाच्या इकडं आपल्याला पोहायचं आहे. तर चला जाऊया. चला ये. तर मित्रांनो पोहतायत पोरं, आपण पण पोहूया. हे का या पोहायला. हे बघा
मी पण जातो. मी पण जातो.
मित्रांनो या पोहायला. तर मित्रांनो आता आंघोळ वगैरे करून झाले आणि आता आम्ही चाललोय घरी. तर हा ब्लॉग इथंच संपवूया. जर कुणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर चला बाय.